देवापेक्षा आता कोणी मोठा आहे का?
नितेश राणे म्हणते,
ब्रह्मदेवापेक्षा कोणी मोठा आहे का?
नितेश राणे म्हणतो.
ब्रह्मदेवापेक्षा मोठा आहे का? राणे अगदी लहान आहे, त्यांना अजून बरीच समज याची आहे.
आणि मनोज जरांगेंची राजकीय भूमिका तुम्हाला योग्य वाटते का?
जालन्याच्या आपल्या
त्यांच्या पाठी
मला वाटतं मी जरांगे पाटील साहेबांबद्दल कुठल्याही वाच्यता करायच्या मानसिकतेत नाही आणि मी ते करू इच्छित नाही.
समाजाचा भाग म्हणून आंदोलनाला तुम्ही सुद्धा जबाबदार होतात, त्याच्यामुळं आज उद्या ह्याचे जर व्यवस्थित.
मला अस मला अस मला असं वाटतं का आखरी हा निर्णय समाजाचा आहे. मी समाजाच्या भूमिकेबद्दल त्याच्या एकंदरीत प्रामाणिकतेवर ते उपोषणाला बसले. जेव्हा शेवटच्या उपोषणाच्या एकंदरीत चित्र पाहिलं त्याच्यानंतर मला असं वाटलं का आपण ते उपोषण सोडलं पाहिजे. त्या सहभाग मला सहभाग वाढत गेला, एवढा माझा हस्तक्षेप आहे.
सर, जालन्यातल्या लोकप्रतिनिधी, जालन्यातल्या आपल्या कार्यकर्त्यांनी मागणी केली की रावसाहेब दानवे यांना यंदा
जालना जालन्याहून जालन्याहून
कार्यकर्त्यांनी जालन्यातल्या सांगितलं का निधी द्यायचं तर सोडा, आलेला निधीसुद्धा
खाऊन टाकलं.
काढून टाकल्या जातं. ज्या ज्या प्रहारच्या ग्रामपंचायत आहे त्याला निधी दिला जात नाही, दिला तर तो वापस केला जातं, प्रचंड अडथळे निर्माण करतं, असं कार्यकर्त्याचं मत आहे. ते आम्ही तपासून घेऊ, त्याची पाहणी करून घेऊ आणि जशास तसे उत्तर देऊ.
नाही, पण कार्यकर्त्यांची मानसिकता आहे की काँग्रेसला साथ द्यावी.
हा एकंदरीत कसं आहे, आमचा पक्ष काही दिल्ली मुंबईहून चालत नाही. आमचा पक्ष गावातून चालतं, खेड्यातून चालतं. दिल्ली मुंबईची वारी करायची गरज नाही. खालचा माणूस जे म्हणन तसा आमचा बच्चू कडू वागन.
काँग्रेसला साथ राहील का सर?
हा
जालन्यात काँग्रेसला साथ राहील असं काही निर्णय झाला आहे का?
माझं काय म्हणणं आहे, ही प्राथमिक बैठक आहे. आताच निर्णय घेतला तर मग पुढच्या बैठकीला काय सांगू मी तुम्हाला? या प्राथमिक बैठकीमध्ये सगळे आम्ही माहिती घेतो आहे आणि चांगल्या पद्धतीची ताकद, एक तर पाठिंबा दिला तर ते सक्सेस झालं पाहिजे. तलवार म्यानमधून काढली तर पाळूनच म्यान झाली पाहिजे, नाहीतर ते तलवार काढूच नये असं माझं मत आहे.
सर, औरंगाबादला उमेदवार देणार आहे. औरंगाबादबद्दल काय विचार आहे तुमचा?
मी तेच आता ही काही द्या घ्याचा विषय नाही, फक्त चर्चा आहे. दोन तीन बैठकी झाल्यानंतर निर्णय जाहीर करू.
भविष्यात तुम्ही आणि जरांगे आणि बाळासाहेब आंबेडकर स्वतः
जर तरले काही अर्थ नसतं, जेव्हा होईल तेव्हा. जसं आम्ही म्हटलं, जर तरवर होतं का अमरावती आम्ही लढतो म्हटलं होतं का कधी? नाही म्हटलं होतं. पण आखरी काही गोष्टी घडल्या, काही चुका मोठ्या पक्षानं केल्या म्हणून उमेदवारी आली. आता जर तरवर उत्तर देण्यात काही अर्थ नसतो.
महायुतीने जर ऐकलं नाही तर तुम्ही महायुतीतून बाहेर पडायला किती सिरियस आहात?
मला वाटतं माझी इच्छा नाही, युतीची इच्छा असली तर आनंदानं ते स्वीकारा.
त्यांची पण नाही.
<laughs> तुम्ही तिकून तिकडल्या प्रतिनिधी आहे मला माहीत नाही.
नितेश राणे भाऊ, नितेश राणेंना तुम्ही रक्त तपासण्याचं आव्हान केलेलं आहे.
नाही, मला असं वाटतं का सागर बंगला त्यांच्या इतकं डोक्यात गेलेला आहे, त्याच्यानं रक्त प्रत्येकाचं लालच आहे, ते काही वेगळं तपासायची गरज नाही. पण ते भाजपचा रक्तप्रवाह वाढलेला दिसतं, तो थोडा तपासला पाहिजे, कमी केला पाहिजे. ओके, धन्यवाद, आभारी आहो आपल्या सर्वांचे.